श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. तुमच्या मनात ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या स्वामी महाराज लवकरच पूर्ण करोत ही स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. पण तत्पूर्वी तुम्ही पहिल्यांदाच माझ्या चॅनलवरती आलेले असाल आणि पहिल्यांदाच जर माझा व्हिडिओ तुम्ही पाहत असाल तर नक्कीच हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर आपल्या या व्हिडिओला एक लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. त्याचबरोबर आपल्या चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवरती मी सगळे आपले स्वामी महाराजांचे व्हिडिओ अपलोड करत असते. त्याचबरोबर मला वेळोवेळी आलेले अनुभवसुद्धा तुम्हा सगळ्यांशी मी शेअर करत असते. तर चला जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर मंडळी, अक्कलकोट महाराज श्री दत्तात्रय दत्तात्रेयांचे अवतार मानले जातात. असंख्य लोक आज स्वामींची आराधना करतात. त्यांना कायम वाटतं की आपल्या कुटुंबावरती स्वामींचा कृपा आशीर्वाद राहावा. अडचणीच्या काळात कितीही संकट आली तरी भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हा दिलासा स्वामींमार्फत आपल्याला दिला जातो. त्यामुळे स्वतः स्वामी आपली पाठराखण करत आहेत हा दिलासा आजही भक्तांना जगण्याचे बळ देत असतो. अशक्यही शक्य करतील स्वामी. स्वामींचं हे एक वाक्य आपल्याला संपूर्ण दुःखातून बाहेर काढायला मदत करत असतं. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओमध्ये तेच पाहणार आहोत. आता असेही काही स्वामी भक्त आहेत की ज्यांना स्वामींची कुठलीच सेवा करायला जमत नाही आणि ते तर खूप दुःखात आहेत, खूप संकटात आहेत, त्यांना काहीही सुचत नाही, खूप मोठं संकट त्यांच्यावरती आलेलं आहे. किंवा बऱ्याचशा म्हणजे आपण सांसारिक माणसं आहोत, प्रत्येकाच्याच आयुष्यामध्ये काही ना काही संकट, प्रॉब्लेम्स येत असतात. पण एक वेळ अशी येते की आपण खूप मोठ्या संकटात असतो, आपल्याला समोर सं संपूर्ण अंधार दिसत असतो, काहीही आपल्याला सुचत नाही, कोणीही आपल्यासोबत नसतं, एकटा आपण त्या संकटाशी झगडत असतो आणि त्याचबरोबर आपल्याला स्वामी सेवा करायला सुद्धा जमत नसते. कारण कधी कधी असं होतं की गोंधळाची एवढी स्थिती निर्माण होते, आपली मनस्थिती एवढी खराब होते की त्यातून स्वामी सेवेमध्ये आपलं मन लागत नाही किंवा एकाग्र होत नाही. तर ज्या लोकांना स्वामी सेवा करण्याची इच्छा आहे परंतु त्यांना कुठलीच स्वामी सेवा करता येत नाही आणि त्यांचं त्यांच्या सगळ्या इच्छा स्वामींनी पूर्ण कराव्यात किंवा त्यांचे दुःख स्वामींनी दूर करावीत असं त्यांना वाटत असेल तर त्यांच्यासाठी एक सोपा उपाय मी आज सांगणार आहे, जो की मी स्वतः एक एकेकाळी केलेला आहे. म्हणजे असं पाच सहा वर्षांपूर्वी मी तो केलेला आहे, तो तुमच्याशी आज मी शेअर करणार आहे. जर तुम्ही स्वामींची कुठलीच सेवा नाही, म्हणजे अगदी पारायण कुठली करत नाही आहात, रोजचे तीन अध्याय तुम्ही वाचत नाही आहात किंवा तुम्ही अकरामाई जप नाही करत आहे, अकरामाई तारक अकरा अकरा वेळा तारक मंत्र म्हणत नाही आहात, गुरुचरित्राचं पारायण करत नाही आहात, अगदी कुठलीही स्वामी सेवा असो तुम्ही करत नाही आहात, पण तरीसुद्धा तुमची स्वामींवरती श्रद्धा आहे, स्वामींवरती विश्वास आहे की कुठेतरी मनात तुम्हाला असं वाटते की नाही, या संकटातून फक्त स्वामीच मला बाहेर काढू शकतात. जर असा तुमचा म्हणजे एकदम असा घट्ट स्वामींवरती विश्वास असेल, पक्का विश्वास असेल ना की स्वामीच मला तारणार, तर तुम्ही हा उपाय एकदा नक्की करून पहा. जर स्वामींवरती श्रद्धा असेल, स्वामींना मानत असाल तरच हा उपाय तुम्ही करा, तरच त्याची छान अशी फलश्रुती तुम्हाला मिळणार आहे, जो की अनुभव मी स्वतः घेतलेला आहे. तर कशा प्रकारे आपल्याला हा उपाय करायचा आहे, आता कोणी कोणी हा उपाय करू शकतं तर कोणीही करू शकतं, काहीच प्रॉब्लेम नाही. अगदी पिरियड असो, विटाळ असो, सुतक असो, कुठल्याही परिस्थितीत फक्त रोज झोपताना आपल्याला हा उपाय करायचा आहे आणि थोड्याच दिवसात तुम्हाला स्वामींची प्रचिती आणि स्व स्वामींचे अनुभव आल्याशिवाय राहणार नाही याची मी तुम्हाला शंभर टक्के गॅरंटी देते. कारण काही ना काही अनुभव प्रचिती स्वामी आपल्याला देत असतात. कितीही मोठं संकट आलं तरी अलगद स्वामी आपल्याला त्याच्यातून बाहेर काढतातच. जर आपण आपलं मन शुद्ध असेल, अंतःकरण शुद्ध असेल, आपण पवित्र आपलं मन असेल किंवा आपलं आपण जे कार्य करतोय ते कार्यसुद्धा पवित्र असेल तर स्वामी आपल्याला नेहमीच तारतात. जर तुम्ही कुठल्या खोट्या मार्गाने एखादी गोष्ट करत असाल किंवा पापी मार्गाने करत असाल तर मग स्वामी तुम्हाला कधीही तारणार नाहीत. पण जर निर्मळ शुद्ध अंतःकरण असेल तर नक्कीच तुम्हाला स्वामी प्रत्येक संकटातून बाहेर काढतातच. पण काही आपले कर्म असेही असतात, कर्माचे भोग असे आपल्याला ते भोगावेच लागतात, ते भोगवून स्वामी आपल्याकडून ते संपव संपवत असतात. त्यामुळे सुरुवातीला जेव्हा तुम्ही स्वामी सेवा कराल तर अशी दुःख अडचणी येतातच, पण नंतर हळूहळू सगळं ठीक होत असतं, कारण आपले पूर्वजन्मीचे कर्म असतात, त्या भोगातून आपल्याला जावंच लागतं. तर कसा करायचा आहे आपल्याला हा उपाय? तर रोज रात्री झोपताना आपल्याला नियमितपणे हा उपाय करायचा आहे. अगदी दोन ते तीन दिवस आठवड्यात तुम्ही केल्यानंतरच तुम्हाला स्वतःमध्ये एक वेगळाच बदल झालेला जाणवणार आहे. तुमच्या घरातलं वातावरण सकारात्मक होणार आहे, एक वेगळी ऊर्जा, सकारात्मक पॉझिटिव्ह ऊर्जा तुमच्या घरामध्ये तुम्हाला जाणवणार आहे. स्वामींचा वास तुम्हाला जाणवणार आहे. फक्त सोपी एक गोष्ट करायची आहे. तर काय करायचं, संध्याकाळी सगळं तुमचं आवरल्यानंतर, आता मी बरेचदा हा थोडक्यात मी हा उपाय बऱ्याचदा सांगितलेला आहे, पण आता फक्त तुम्हाला व्यवस्थित सांगते. सगळं काम आवरून घ्यायचं, स्वामी झोपताना स्वामींना मुजरा करायचा आणि तुमच्या झोपेच्या जागी यायचं. रोज झोपताना आपल्याला स्वामींना मुजरा करायचाच करायचा आहे. स्वामींचं दर्शन घेऊन मुजरा करूनच झोपायचं. सकाळीसुद्धा आपल्याला दर्शन घेऊन मुजरा करूनच बाहेर पडायचं आहे, भलेही तुम्ही कुठलीही स्वामी सेवा करू नका. तर मुजरा करून आपल्याला आपल्या बेड बेडरूममध्ये यायचं आहे, जिथे तुम्ही झोपता तिथे तुम्हाला यायचं आहे आणि त्यानंतर शांत बसायचं आहे. शांत म्हणजे जे काही दिवसभर घडले किंवा आपण खूप प्रॉब्लेममध्ये आहोत, आपलं मनस्थिती ठीक नाही, ह्याचा काहीच विचार करायचा नाही. शांत बसायचं, शांतपणे डोळे मिटायचे, कुठल्याही गोष्टीचा विचार करायचा नाही. आता माणूस आहो आहोत आपण, विचार हा येतच असतो, पण आपण तो टाळायचा. येतोय तरी येऊ दे, आपण कॉन्सन्ट्रेट स्वामींवरती करायचं, लक्ष पूर्ण स्वामींवरती द्यायचं, डोळे मिटायचे. आपल्या देव्हाऱ्यात जो फोटो असेल तोच आपल्या पटकन डोळ्यासमोर येतो, कारण आपण रोज तो पाहत असतो. डोळे मिटायचे, स्वामींचा फोटो डोळ्यासमोर येईलच. आणि अशा स्थितीत हात जोडायचे आणि जी काही तुमची इच्छा असेल स्वामींना सांगायची की स्वामी असा असा प्रॉब्लेम आहे किंवा अशी अशी अडचण आहे, माझं माझ्या नवऱ्यासोबत पटत नाही, नवरा माझं काहीही ऐकत नाही, जो तुमचा प्रॉब्लेम असेल, काही पैशाची अडचणी असतील, नोकरी, व्यवसाय, लग्न, काहीही तुमचा प्रॉब्लेम असू दे की ह्या अडचणीमध्ये मी अडकलेलो आहे, अडकलेली आहे, तर काहीही करून मला यातून बाहेर काढण्या काढण्याचा मार्ग मला तुम्ही दाखवा. स्वामींना खूप मनापासून प्रार्थना करायची आहे.
त्याचबरोबर जर तुम्हाला नवस बोलायचं आहे असेल तर अशाच पद्धतीने तुम्ही बोलू शकता. मी अक्कलकोटला येईल तुमच्या दर्शनासाठी, कुठे मला संधी मिळेल तिथे मी अन्नदान करण्याचा प्रयत्न करेन. म्हणजे ज्या स्वामींच्या आवडत्या सेवा आहेत त्या स्वामींना सांगायच्या की मी ह्या नक्की करेल. त्याचबरोबर रोज झोपताना तुम्हाला अशा प्रकारे प्रार्थना करायची आहे की माझ्या नवऱ्याचं माझा संबंध, आता असं नाही म्हणायचं, पॉझिटिव्ह बोलायचं आपण की नवरा माझ्याशी छान बोलायला हवा, नवऱ्याने माझ्या प माझ्याशी छानच बोललं पाहिजे, माझा व्यवसाय छान चालला पाहिजे, मला छान नोकरी मिळायला हवी, यासाठी काहीतरी मार्ग मला दाखवा. ज्या काही तुम्ही संकटात आहात, अडचणीत आहात, सगळं स्वामींशी तुम्हाला बोलायचं आहे. सगळं स्वामींना डोळे मिटून स्वामींच्या मूर्तीशी फोटोशी एकरूप होऊन सगळं सांगायचं आहे. विचार आहेत, निगेटिव्ह विचार आहेत, आपण माणूस आहोत, विचार हे येतच राहतात, आपण त्याकडे दुर्लक्ष करायचं. आपण थेट स्वामींशी बोलायचं की स्वामी मी आता खूप मोठ्या अडचणीत आहे, मला तुमची सेवा करणं होत नाही, पण स्वामी मला या अडचणीतून तुम्ही मार्ग दाखवा. म्हणजे मा जर तुमचं मन शुद्ध असेल ना, खरं सांगतो तुम्हाला, तुम्ही कुठलीही स्वामी सेवा करू नका. तुमचं मन अंतःकरण शुद्ध असेल ना तर स्वामी तुम्हाला कुठलीही गोष्ट कमी पडू देत नाही. कारण सुरुवातीला मी सुद्धा स्वामींच्या कुठल्याच सेवा करत नव्हते, फक्त स्वामींशी बोलणं हा माझा एक छंद झाला होता थोडक्यात, तो आज सुद्धा आहे. काहीही प्रॉब्लेम आला तरी कुठलंही पारण करण्याआधी किंवा कुठलीही गोष्ट स्वामींची सेवा करण्याआधी मी सगळं स्वामींशी बोलते. ज्या क्षणी मी स्वामींशी बोलते त्या क्षणी मला माझं निम्मा दुःख, निम्मा कष्ट, तो त्रास आहे ना तो कमी झालेला जाणवतो मला स्वतःला. आणि असं एक आत्मी असं आत्मिक बळ येतं मला की नाही, आता मी प्रॉब्लेम स्वामींना सांगितलेला आहे ना, त्यामुळे स्वामीच त्याच्यातून मला बाहेर काढतील, स्वामीच त्याच्यातून बाहेर काढण्यासाठी मला काहीतरी मार्ग देतील. आणि हा अनुभव तुम्ही पहा, जर खरंच तुमची स्वामींवरती श्रद्धा असेल, आत्ता मी सांगते ना तरीसुद्धा मला एवढं हे वाटतंय, कारण खूपदा असं झालेलं आहे माझ्या बाबतीत की मी सरळ स्वामींशी बोललेले आहे आणि मला त्यातून मार्गसुद्धा मिळालेला आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला सगळं स्वामींशी सा सांगायचं आहे की माझा नवरा उद्यापासून माझ्याशी छान बोलू दे, आमचं खूप छान जमू दे, मी सुद्धा त्याला छान समजून घेईन, या पैशाच्या अडचणी आहेत ह्या सुद्धा सोडवा, यातून मार्ग दाखवा, मला नोकरी व्यवसाय काहीही असतील प्रॉब्लेम्स हे सगळे बोलायचे आहेत. आणि फक्त झोपताना तुमच्या मनात कसली भीती असेल, तुम्हाला एखाद्या गोष्टीची भीती वाटत असेल, सतत विद्यार्थ्यांच्या बाबतीत झालं तरी अपयशाची भीती असते, कसलीही भीती असेल ती सुद्धा स्वामींशी बोलायची की याती याची भीती माझी कमी होऊ दे, मला कुठलीही भीती वाटायला नको आहे उद्यापासून, असं सगळं स्वामींशी बोलायचं आहे. आणि सगळं अगदी तुम्ही उत्कटतेनं स्वामींना सांगता तर ते स्वामी नक्कीच ऐकत असतात, जर आपलं मन शुद्ध असेल तर. आणि त्यानंतर मग आपल्याला अकरा वेळा श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा आहे. फक्त अकरा वेळा आपल्याला श्री स्वामी समर्थ तशाच अवस्थेत स्वामींच्या फोटोकडे पाहून डोळे मिटून, आणि त्यानंतर एक वेळा आपल्याला तारक मंत्र म्हणायचा आहे आणि झोपता झोपता स्वामींचं स्मरण करत झोपायचं आहे की उद्या स्वतःला सांगायचं आहे की मी या जगातील सर्वात सुखी माणूस आहे. जो हा आत्ता प्रॉब्लेम माझ्या आयुष्यामध्ये आलेला आहे तो उद्या माझा प्रॉब्लेम कमी कमी हळूहळू होत जाणार आहे. स्वामी माझ्या सतत सोबत आहेत आणि नक्कीच यातून मला काहीतरी शिकायला मिळणार आहे, काहीतरी अनुभव मिळणार आहे. त्याचबरोबर स्वामी मला या संकटातून बाहेर काढणार आहे. सगळ्या पॉझिटिव्ह सकारात्मक सूचना स्वतःला द्यायच्या आहेत आणि एक तो एक ते दोन दिवसांमध्ये तुम्हाला समजेल की तुमचे विचार करण्याची जी म्हणजे तुम्ही जो निगेटिव्ह विचार करत असाल किंवा तुम्ही काहीही वेगळा विचार करत असाल तर तो बदलतो, सगळं छान असं घडू लागतं. त्यामुळे सतत छान विचार करायचा. छान विचार केला तर पुढच्या गोष्टी सगळ्या सुद्धा सगळ्या छानच होतील. त्यामुळे ज्यांना कोणाला स्वामी सेवा करायला जमत नाही पण आयुष्य तर संकटांनी घेरले, तर त्यांनी फक्त झोपताना एवढीच स्वामींची सेवा करायची. सगळ्या गोष्टी स्वामींशी बोलायच्या. पाच अकरा वेळा स्वामींचा मंत्र म्हणायचा. ष षडाक्षरी मंत्र म्हणजे श्री स्वामी समर्थ हा मंत्र अकरा वेळा म्हणायचा आणि एक वेळा तारक मंत्र म्हणायचा. बस एवढी जरी सेवा तुम्ही केली आणि सकाळी संध्याकाळी स्वामींना मुजरा करूनच पुढचं काम करायचं. म्हणजे सकाळी मुजरा करूनच बाहेर पडायचं. स्वामींना सांगायचं की या या कामासाठी मी चाललेलो आहे आणि माझं काम व्यवस्थित झालंच पाहिजे, होणार आहे असं सुद्धा सकारात्मक बोलायचं. रात्री झोपताना सुद्धा स्वामींना मुजरा करून हा सगळा प्रयोग करून ही सगळी सेवा करूनच झोपायचं आणि नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये सगळं काही सकारात्मक पॉझिटिव्ह होईल. स्वामींचा अनुभव आणि तुम्हाला प्रचिती नक्की येईल. तर कुठलीच सेवा करत नसाल तर ही एक पाच मिनिटांची सेवा रोज रात्री झोपताना करा. नक्की तुम्हाला स्वामी प्रत्येक चांगल्या गोष्टीमध्ये साथ देतील. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींशी सुद्धा शेअर करू शकता. त्याचबरोबर आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करू शकता. तर चला पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.